आता देवेंद्र फडणवीसची प्रॉपर्टी कमी असेल का? का ठेवणार अर्धी दान शेतकऱ्याला? अजित पवारची कमी आहे का? अजित पवार तिकडे काढी लागली का? त्याचे कापे हो. शिंदे साहेबाकडे काही रोग आलाय का? त्यांची कापे हो प्रॉपर्टी. उद्धव ठाकरेकडे काही कमी पडलं का? त्यांचं कापे हो. शरद पवारकडे पुरी काडीत लागली का? त्यांची कापे हो. काँग्रेसचे येत नाना पटोले, सोनिया गांधी, इंदिरा गांधी, तो कोणता का लाल भडक गांधी, एक दुसरा कोणता आहे तो? तो त्याची कापे हो. यांच्यावर प्रॉपर्ट्या कमी आहेत का? हा, ते अंबानी, त्याचं तेल मीठ बंद करा ना सगळं, त्याचे पंप येत. त्याला म्हणा एक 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 दिवस तो जे रिलायन्स पंपाचा व्यवसाय येतो एका दिवसाचा एका पंपावर तीन शेतकऱ्याला. ऊस कुठं कापतो तिकडं? आमचा फेसकोट पड पाणी घालू घालू ऊसाला ना आमचं कुठं कापितो गाठ पाण्याला. तिकडं.